करतो परिवार तपस्वी आहे तो. अरे जंगलात जाऊन टांगून येणं म्हणजे तपस्वी नाही. तपस्वी म्हणजे सहिष्णुता, सहन करणे. घरोघर तपस्वी आहेत. स्वतःच दास्य स्वतः करणारे घरोघर तपस्वी आहेत. म्हातारपणामध्ये स्वतःचे कपडे स्वतः धुणारे काही मंडळी मला माहिती आहे. मी स्वतःचे कपडे धुतो, जेवढे जेवढं करता येईल तेवढं करतो. मी शिवशे व्यवस्था करतो. हाताचा व्यायाम थांबलेला आहे आपला. पूर्वी शिळी भाकर खाताना असा हात बापा एकर चुरायचो आपण ती भाकर, व्यायाम होत होता, सूक्ष्म व्यायाम होत होता. आता चमचे घासतायत फक्त, अंगाचा व्यायाम काही होत नाही आहे. विहिरीचं पाणी खोदताना उपसताना मनगटाचा व्यायाम व्हायचा, जाताना दळताना कमरेचा व्यायाम व्हायचा, मानाचा व्यायाम व्हायचा. सगळे व्यायाम संपले. एक सुटकेसाठी तुम्ही हमाल करताय, तुमच्या इतका पागल कुणीच नाहीये. एकशे वीस क्विंटलचा पोता आमचा जुना माणूस उचलायचा, साठ साली जुना माणूस उचलायचा आणि गडीवर जायचा. पायऱ्या त्या नियमात पायऱ्या नव्हत्या, खालीवर पायऱ्या. प्रकृती मजबूत असायची. आमची कमजोरी मी सांगितली, कारखानदाराला कळलं, त्यांनी पन्नास रुपयाची गुण पन्नास किलोची गोली केली. आता परत त्याला कळलं की ही बी याला उचलत नाही, मग त्यांनी तीस किलोची गोणी केली. ते पोत कोणी उचलत नाही आता. परत त्याला कळलं, तिने आता वीसच किलोची गोणी तयार केलेली आहे. शंभर वर्षानंतर कळल त्याला, त्या व्यापाऱ्याला, आणि तो गायछाप तंबाखूच्या पुडी एवढीच गोणी करणार आहे आणि अंगठ्या एवढा माणूस ती गोणी घेऊन कुथत कुथत जाणार आहे. तुम्ही तुम्हाला संपवलं असं वाटत नाही का? तुम्ही तुम्हाला संपवलेलं आहे. आले म्हणून ज्ञानाच्या शाळेमध्ये याला शिकून फायदा नाही, हा खूप ज्ञानी आहे, फार हुशार आहे, म्हणून हा विद्यार्थी प्रेमाच्या शाळेमध्ये आमच्या श्री चक्रधर स्वामींनी पाठवला. हातामध्ये मशाल घेऊन फिरणारा हा माहीम भट्ट इतका अहंकारी होता, पायामध्ये गवताचे तोडे, तिथे गेला आणि बदललाच तो. चुलीतली राख काढायला लागला. जळून जे नष्ट झालेलं असताना त्याला जमा करतोय, त्याला बाहेर ओढतोय. भिक्षा मागायला लागला, धंदा सुरू केला सोनारीचा. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवाचा सोनार बनला. हा माणूस शब्दाने शिकवण्यासारखा नव्हता. चर्चा करणारा. स्वामींना तो उलट सुलट बोलला. तो अभ्यास स्वामींकडून केला, बस स्वामींना वाटलं त्याची शेवटची परीक्षा आहे, याला प्रेमाच्या शाळेमध्ये पाठवू. श्री प्रभूने काही सांगितलं नाही त्याला, काही सांगितलेलं नाहीये. प्रेमापेक्षा कोणतं मोठं शास्त्रच नाहीये. ज्ञानाला काय करते, बडबड बंद कर म्हणतात लोक. फार बडबडे असलं तर बडबड बंद कर म्हणतात. नको ते नाही परवडत आम्हाला. पाठीवर हात फिरवलं ना बस पुरेसा आहे तेवढा. सर तुम्ही फक्त लढ म्हणा, पाठीवर हात फिरवा, मी लढायला तयार आहे. भांडारेकरांचं जीवन असंच, काही विचारलं नाही. सोळा वर्ष स्वामींचा सहवास, एखाद्याचा प्रश्न विचारला, काहीच विचारला नाही. सोळा वर्ष आणि अभ्यास परिपूर्ण अभ्यास झाला. कशातून झाला? कृतीतून झाला, देहबोलीतून अभ्यास झाला. मागितलं काहीच नाही, भांडारेकरांनी मागितलं काहीच नाही. सगळे मागतात हो, सगळे मागतात. देवावर दहा रुपये ठेवते ना, एवढी मोठी यादी लंबीलच काय करतील ना, कोर्टाचं भांडण मिटू दे, पोरीचं टेंगूळ मिटू दे, आमच्या विहिरीला पाणी लागू दे, मुलीचं लग्न होऊ दे, दहा रुपयामध्ये फसवतात त्याला. काहीच मागितलं नाही. काहीच न मागणारा भक्त म्हणजे भांडारेकर. इंगळी चावली, इंगळी चावल्यानंतर स्वामींना वाटलं असेल ना, मनुष्याचा वेश धारण केला त्यांनी, त्यांनी वाटलं असेल आता काहीतरी मागाल, आणि हा मागायलाच. साधा विंचूने इंगळी चावलेली आहे, पण नाही मागितलं. त्याही अवस्थेत दिलं, स्तोत्र दिलं, अचानक निर्माण झालं, वेदनेतून जन्माला आलेलं स्तोत्र. म्हणून भंडारेकारासारखं मरण असावं. मरणांत काळी त्याच्या सममागणे असावे, वृश्चिक वेदनेचे कवनात रूप व्हावे. वृश्चिक वेदनेचे, वृश्चिकाच्या विंचवाच्या वेदना आहेत ना, त्या त्याला बदलून टाक, कवन कर त्याचा. आणि इंगुळिका स्तोत्र लिहिलं. काय तुमचा जिल्हा भाग्याचा हो. इंगुळिका स्तोत्र रडत रडत लिहिलं. जसं पसायदा जसायचा मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंग आहे ना, उत्स्फूर्त अभंग आहे, कुणी लिहिले पाठ केले, उत्स्फूर्त अभंग आहे. असं इंगोळिका स्तोत्र त्याच्या अगोदरच वेदना स्तोत्र आहे ते.
दुसऱ्यांदा मागला असं वाटलं, बिमार पडला, स्वामी कपडे धुवून आणायचे त्याचे, स्वामींनी मांडीवर डोकं घेतलं. आता स्वामींनी वाटलं आत्ता हा नक्की मागलेला याची गरज आहे. स्वामी म्हणाले काळवंचना करू वाटतो, देऊ का? तो म्हटलं नको. इथेही स्वामी हारले. इंगळी चावली त्यावेळेस एक हारले. तुम्हाला एखादा मुलगा जन्माला आला तो काहीच मागत नाही, आणि शेजारचा मुलगा बाप बापाच्या पाठीवर बसतो, डोक्यावर बसतो, मस्ती करतो, कपडे भरवतो, सगळं करतो, गाडी निघाली की मागे लागतो. तुमचा मुलगा देवासारखाच बसला, आवडेल तुम्हाला? मुलाने त्रास द्यावा, मांडीवर बसावं, तुरडावं असं वाटतं ना आपल्याला, त्याच्यातून एक प्रेम आहे त्याला. असं स्वामींना वाटत असेल हा मागत का नाही, मग काळवंचना करू. त्यावेळेस माझ्या भजनात मी सांगितलंय, मर्जी तुझी तरी सांग दयाळा, विश्व निर्मुनी खेळ मांडील. विश्व निर्माण करून तो खेळ मांडलेला आहेस. खेळत बसली बसला तुझी कृपा, खेळ खेळासी नाना परीचे. जे मी घरून निघालो ना, सौदा नव्हता केला, जगण्याचा सौदा नाही केला. मी तुला म्हटलं माझं जगणं वाढव, सौदेबाजी केली नाही प्रभू. वटवृक्षासारखं आयुष्य देतो रे, अरे थोडं आयुष्य दे, थोडं दे, पण तुझ्यासाठी तुझ्या सहवासातून मला प्रेम दे. खेळत बसला तुझी दयाळा, खेळ खेळासी नान परिचय, जिंकून अम्मा तू हरे पाळा, मर्जी तुझी तरी सांग दयाळा. तुझी मर्जी काय आहे प्रभू सांग ना, मी तुला काही मागितलं नाही, न मागता देता येत नाही का? तुझी बदनामी तो करतो, आयुष्य देतोस, लोकांना कळत तर म्हणते त्याच्याकडे सगळ्यात चांगलं फक्त आयुष्य आहे. तुझ्या प्रेमाने तुझ्या मुक्तीचं मूल्य कमी होऊन जाईल, तुझं तू रक्षण कर. हीच मंडी देशील का परत? म्हटले नाही, ते सांगता येत नाही. स्वामींकडे पाहत पाहत त्यांनी शरीर सोडून दिलेलं आहे.
प्रेम हे सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना गरज आहे, जनावरांना गरज आहे, सगळ्या देशांना गरज आहे. म्हणून श्री प्रभू बाबाचं प्रेम इतकं प्रेम की नातं धुसर व्हावं, स्त्री पुरुष लिंगभेद संपून जावा. राहुल पाठ घासून देतं का? एखादी तरुण मुलगी म्हणते, किती खात्री असेल तिला, किती शाश्वती असेल. राहुल जायचे, पाठ घासून द्यायचे. त्या लोकांना काही वाटत नव्हतं. किती परीक्षा झालेली आहे, सगळं जीवन बघितलं, एकशे वीस वर्ष जीवन बघितलं. राहुल माय, राहुल बाप. मोठमोठ्या संन्याशांचं पतन होताना आपण बघतोय. खूप मिरवणुका, खूप खूप काही झालं, पण इतक्या वर्ष आपली प्रतिष्ठा ते राखू शकलेलं नाहीये. तुमचं तुम्हाला ज्या विषय आवडतो त्याच्यावर प्रेम असावं, तुम्हाला जे काम आवडतं ना त्याच्यावर प्रेम असावं, ते विस्तारित व्हावं, विस्तारित व्हावं, विस्तारित व्हावं, सगळे त्यात मावले पाहिजे. एवढं मोठं वर्तुळ तयार करावं, सगळे त्यात मावले पाहिजेत. आज नाही असं नाही, आजही आहेत ना सामाजिक कार्यकर्ते आहेत, स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता आणि कुठला स्वार्थ नसताना लोकांचं कामं करतात ना, आजही आहेत ना काही लोक. सगळ्याच क्षेत्रामध्ये आहे, सगळ्याच क्षेत्रामध्ये. कुठेतरी आर आर पाटलाची आठवण आपल्याला येते की वडील वारले आणि त्यांचा शर्ट त्यांनी अंगामध्ये घातलं आणि ते हे झाले, गृहमंत्री झाले, त्यांची पत्नी खुरपायला जात होती. आई प्रसंग आहेत ना अशी आठवणी. त्यांना जगता येतं, तुमचे हाडं मांस एकच आहे ना, त्यांना जगता येतं ना. मी कुठल्या पक्षाचं नाही, बच्चू कडू सगळं माझ्या डोळ्यासमोर कधी कधी येतं, अपंगासाठी झटणारा माणूस. आणि यावेळेस सगळे आमदार म्हणाले की आमचं मानधन वाढवा, एकच म्हटला नको, आहे ते खूप आहे, त्याचं नाव बच्चू कडू आहे. आहेत ना, जगण्याच्या जागा निर्माण केलेल्या आहे, तेवढ्यामध्ये जगतायत ना माणसं, आजही जगतायत माणसं. अण्णा हजारे आज एक ताट, एक वाटे, एक तांब्या भागले ना त्याच्यावर. तुमच्यामध्ये लग्नामध्ये किती भांडे येतात, गठ्ठेचे गठ्ठे सांभाळतात आणि हे ढकला ढकलेच असते, इकडचं तिकडं चाललं तिकडं तिकडं. आंघोळ करा ना एकदा, देऊन टाका ना गरिबांना, सगळ्यांना देऊन टाका ना. जगण्यामध्ये मजा ते पण देताना मजा असते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. कधी कधी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, घेत जाणार. अरे झाडं झुडपं देतात. बुद्ध एका झाडं खाली उभे होते, आंब्याचं झाड होतं, लोकांनी दगड मारले, आंब्याला दगड लागले, दगड आंबे खाली पडले, बुद्धाच्या डोक्याने दगड लागले आणि बुद्धाच्या डोक्यातून रक्त व्हायला लागलं. आणि बुद्ध जवळ मुलं पळत गेले, स्वारी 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 स्वारी, तुम्हाला दगड लागले बरं का, तुम्ही रडताय का?
ते म्हटले यासाठी रडतोय, तुम्ही झाडांना दगड मारले रे, झाडाने गोड गोड फळं दिले तुम्हाला, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाहीये म्हणून मी रडतोय. देत राहा, थोडं थोडं देत राहा, कमीत कमी हसत जा ना, खुश होतो माणूस, काही खर्च येत नाही. हसला की तो बी हसून देतो. गोष्ट सांगावी लागते हसण्यासाठी, शब्दाला बोलता तोही हसून देतो. असा हसरा चेहरा त्याने ठेवा. किती दारिद्र्य बनत चाललो, किती दारिद्र्य बनत चाललो आपण. इतके दारिद्र्य की आपल्या आई वडिलांना पुरे पुरेल इतकाही आपल्याकडे औदार्य नाहीये. आई वडिलांना तरी पुरलं पाहिजे, स्वतःला पुरत नाही तर तुम्ही आत्महत्या करता. इतक्या दारिद्र्य आहात की स्वतःला जगण्याचा सुद्धा प्रेम तुमच्यात नाहीये, आत्महत्या तुम्ही करताय. प्रसन्न माणूस कधी आत्महत्या करत नाही. बिना शब्दाची प्रसन्नता श्री प्रभू बाबा वाटत होते. प्रत्येकाच्या अंत्ययात्रेला जात होते, शब्दाशिवाय बोलत होते, शब्दविन संवादू. आणि मग ह्या प्रेमाच्या अधीन झालेला एक ज्ञान सर्वज्ञ असलेला स्वामी तीनच वेळ भेट घेतात. एकदा त्या घोडाजोडीचा शिष्याने तिकडे हिंसा केली, त्यावेळेस स्वामी व्यथित झाले, पळत पळत आले. आईकडे मुलाने यावं आणि सांगावं आपलं दुखणं. श्री प्रभू बाबाला सांगितलं. प्रेमाच्या पायाजवळ ज्ञान विश्रांती घेतात, लक्षात ठेवा. गाडगे बाबा अडाणी, सही करता येत नव्हती. सगळ्यात जास्त शिकलेले महाराष्ट्रातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटना लिहिणारे. पण जेव्हा निर्णय त्यांना करायचा की हिंदू धर्म सोडायचा का, बाबाजवळ आले, पायाजवळ बसले आणि त्यांचा सल्ला घ्यायला लागले. सल्ला देण्यासारखे होते का ते? तरी कीर्तन करावं माय बाप हो, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी तुझी लेकरी पुण्य समजते पा. हे गाणे बिणे म्हणत असत त्यांनी, गोपाला गोपाला सल्ला देण्यासारखे. आणि त्या बॅरिस्टर असलेल्या माणसाला, पण तो आला तिथे, हा आभाळातला सूर्य त्या पायाच्या वैराग्याजवळ जाऊन थांबला. हे हे तेज, हे सामर्थ्य. आपण सल्ला घेतो ज्ञानी माणसाचा, इथं ते नाकारलं त्यांनी. अनेक वैराग्याचा सल्ला घेतला, काय मिळालं असेल हो? योग्यच मिळाला असेल. विरक्त आणि प्रेमळ माणूस तुम्हाला योग्य ते सांगत असतो.
म्हणून एक दोन वेळा आठवी जे चांगल्या गोष्टीची दररोज आठवण करा. आज असं लाईनच धरा तुम्ही, राजकीय जीवनामध्ये कोण चांगला झाला त्याचं नाव बघा, थोडेसे त्याचे काही प्रसंग वाचा, उमेद लागेल तुम्हाला. अपयशी झालेल्या लोकांची यादी तयार करा, ती बघत जा, जुन्या आठवणी तुम्ही काढत जा. एक दोन वेळा ते आठवीजे आणि वंदे दिवस जाऊ न दिसे, ही सूचना तुम्हाला आहे. तो रिकामी असले तरी तुम्ही रिकामी राहू नका. कष्टाचं काम होत नाही ना, शब्दाचं काम करा, बोलायचं काम करा, बघायचं काम करा, ते निरीक्षण करा, ते निरीक्षण करा. स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेस जो आनंद झाला ना, कसला दिवस तो, सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे तो. आणि म्हणून हे सोनं जे आहे ना, टिकाऊ आहे, लवचिक आहे आणि टिकाऊ आहे, लवचिक आहे आणि कोमलता त्याच्यामध्ये आहे. ही निर्मिती तुमच्यामध्ये सुद्धा होत आहे. बहिणाबाईमध्ये झाली ना, शिकलेली नव्हती. कडूबाई खरात आमच्या चिकलठाण्याचे काही शिकलेले नाही आहेत, पण ते गाणं इतकं चांगलं म्हणते, तिने निर्माण केलं ना, ते एक दिवस वाया जाऊ दिलं नाही. ते टाळ, त्या चिपळ्या आणि ते विनंती घेते आणि ती म्हणत राहते, मया भीमान भीमान माय सोन्यान भरली वाटे, मया बापान बापान माय सोन्यान भरली. कमवलं ना तिने सातत्य त्याच्यामध्ये. हे संगीतामध्ये गायन क्षेत्रात आहे ना, शास्त्रीय संगीत करणारे दररोज रियाज करतात, दररोज रियाज करतात. सगळे संत काम करणारे संत होते, वारकरी संप्रदायाचे सगळे संत. एक चिखल तोडत होता, गाडगी बनवत होता, एक सोनारीचा धंदा करत होता, एक हजामतीचा धंदा, वारीक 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 हजामत करूया बारीक, तो त्या व्यवसायाच्या आडोशाने तो बोलत होता. आणि म्हणून त्यांनी विठू लेकरवाळा केलेला आहे, सगळ्यांना संघटित केलेलं आहे. ते माझ्या स्वामींनी अगोदर तो प्रयोग केलेला आहे, सगळ्यांना संघटित केलेला आहे. आज विघटन होत आहे, तुम्हाला लिहिता येत नाही, दगड बोलता येत. आज नांदेड इथून किलोमीटर किती किलोमीटरवर आहे, किलोमीटरवरचा दगड बोलताय, तो स्टोन बोलताय, इतके किलोमीटर झालेलं आहे. आमचा काय उपयोग आहे? दगडावर लोड केले कोणीतरी, शिलालेखावर लोड केलंय, आणि शिलालेख हे अकाट्य प्रमाण आहे संशोधनाचं. आम्ही काय करतोय? आमच्या मुलांना आम्ही काय देतोय? काय देतोय मुलांना?
मुलांना देण्यासाठी दररोज दिवस विचार करा, थोडं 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 घेत जा, ऐकतात मुलं, ती ताकद मुलांमध्ये आहे. श्री प्रभू बाबाचा धर्म म्हणजे प्रेम आहे. मया देवाची किरत गेली वाढून आभाळी, म्हणजे महादेवाची किरत म्हणजे आभाळापर्यंत गेलेली आहे, चक्रधर स्वामींची नाहीये. मया रावळाची किरत आभाळात वाढून गेलेली आहे. म्हणजे मग आभाळाचं गेले असं बऱ्याच लोकांचं होतं. लांब कीर्ती असते पण घरात कुत्र विचारत नाही, गावात किंमत नसते. म्हणजे पाप सरली दूर, म्हणजे दूर पसरली आणि राहिली जवळी ग राऊळची माया. कीर्ती आभाळापर्यंत पोहोचली, दूर पसरली आणि जवळ राहिली. वृद्ध पुरुष सोडायला तयार नाही, जवळ राहिली. हे सांगायला भाषा चांगली पाहिजे, शिव्या सुद्धा चांगल्या पाहिजेत. शिव्याचं जे स्वरूप आहे ना, हे प्रेमळ मेल्या गुलामाच्या ए लब्बाडा, शिव्या ऐकून सुद्धा बरं वाटतं. शिवी आणि ओळी सारखेच प्रेम भरलेलं असेल तर. जनाबाई शिव्या देते विठ्ठलाला, अरे इठ्या इठ्या मूळ मायच्या कारण तुझी माय रणकी झाली, सटे सावित्री सोडा झाली, तू हसतोय म्हणे तिकडं. इतक्या गोड शिव्या असतात हो, गोड शिव्या असतात. रावळांच्या जीवनामध्ये जीवनामध्ये शिवाय होत्या, पण त्या शिवीचा आशीर्वाद होत होता, आशीर्वाद होता. लीळा चरित्रात त्यांच्या लीळा खूप आहेत, खूप रंगवण्यासारखे आहेत. संगीत श्रीप्रभू कथा करणार होती म्हणे शास्त्री असं मला समजलं. खूप छान आहे प्रयोग तो. मला वेगवेगळे विषय घेऊन संगीत कथा करायच्या आहेत, मला महावाक्य सुद्धा संगीतमध्ये करायचे. रोचक मनोरंजक झाले पाहिजे आणि सुलभ झाले पाहिजे, त्यात शास्त्रीय संगीत आलं पाहिजे. का संगीतात होऊ नये? पोथी ते सूत्र संगीतामध्ये येतात. चैतन्य माया विदेह पराशक्ती लावली की नाही चाल. ज्ञान देऊनी उद्धरिती काजे अज्ञान मूळ संसार तो ज्ञाने निवर्तविती. आलं ना चालीवर. वेदमंत्र चालीमध्ये, हे चालीमध्ये, हे चालीमध्ये आलं तर काय फरक पडतो? हा, ती त्याला पोषक असली पाहिजे, शोषण करणारा नको आहे, नको आहे.
जायराज बाबांचं कर्तृत्व फार मोठं कर्तृत्व आहे. त्यांनी बोरीला केलेला, सोमठाण्याला केलेला, त्यांनी इतर ठिकाणी जे केलेले महावाक्याचा कार्यक्रम, दुतोंडे बाबांचा कार्यक्रम केला, ते गोपीनाथ बाबांचा, नागराज बाबांचा कार्यक्रम केला. एक माणूस एवढी उलथापालथ करू शकतो, इतक्या लोकांना जमवू शकतो, ही श्री प्रभू बाबाची कृपा आहे. त्यांची जिद्द, त्यांची उमेद, त्यांच्यामध्ये जे सळसळतेपणा आहे तो कायम राहावा अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्या मायबापाला नमस्कार करतो, दंडवत करतो. राऊळ माझी माय, राऊळ माझे बाप, राऊळाची माये, राऊळाची बाप, पुरेसं आहे मला, एवढं काही लागत नाही. मला देऊ नको आहे, तो खूप जड आहे, खूप जड आहे, त्याची प्रार्थना जड आहे, कळायला जड आहे, शब्द उघड आहेत. माझ्या देवाकडे जाताना आम्हाला फक्त माय बाप म्हटलं की जाता येतं. हृदयाशी जोडणारं हे नातं आहे हृदयाशी. म्हणून हृदयाचा स्वामी तू आहे. तुम्हाला एक सांगू, मी प्रवचन वाढू देत नाही. सारंग पंडित नावाचा एक पैठणचा ब्राह्मण, कदाचित तो विपरीत झाला, दूर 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 गेला. स्वामी त्याच्यावर नाराज झाले. पण तो जेव्हा रुद्धपूरला गेला ना, सोबतच्या परिवाराला म्हटला, अरे मला राऊळ दाखवू नका बरं तुम्ही, मला स्वामींनी दाखवले वेरूळला. आणि तिने त्यांनी एकच श्लोक केला, एकाच श्लोकाचा तो कवी आहे. हृदय भज परेशम स्वामिनम गुंडमाख्यम नयन देखील लोका धार आलोक्य मीशम. एकच श्लोक आहे, एका श्लोक श्लोकाचा कवी आहे. पण इतका गोड श्लोक आहे ना, तो समाजाला प्रवचन करत नाही, स्वतःच्या इंद्रियांना सांगतो. हृदय भज परेशम, हे हृदया परेशम गुंडवाख्यम भज, त्या गोविंद प्रभूचं भजन कर. हृदया, हृदयाला हे सांगितलं, आपण आपला सगळी बोलत नाहीये, तो बोललाय कवी. नयना देखील, आणि म्हणून डोळ्याला तो उपदेश करतात, बघ आलोक्य मीशम, आलोक्य दर्शनीय दिव्य अशा प्रकारचं बघ तू, ते तेज बघ. काय बघितलं जगामध्ये, बघ ना तू ते तेज बघ. ते बुद्धीला सांगतात, ते आपल्या जिभेला सांगतात, जिभेला सांगतात. एकच कवी श्रीप्रभूवर काव्य लिहिणारा आणि एकच श्लोक लिहिणारा, आणि तो एकच श्लोक मला खूप आवडला. त्या श्लोकावर मी मागच्या वेळेला बोललोय गोविंद प्रभू जयंतीला. त्याच्या आधी मी गोविंद प्रभू जयंतीला नाहम मनुष्य म्हणून देव यक्षो याच्यावर बोललेलो आहे. मग गोविंद प्रभूने स्वतःचा परिचय करून देत असताना मी ज्ञान स्वरूप आहे असा परिचय करून दिला. बाकीचं विसरून जा म्हटलं सगळे, मी ज्ञान स्वरूप आहे असं वेगवेगळ्या विषयावर. आत्ताही मला विषय तो विचारते सारंगपणे त्याच्या श्लोकावर बोलावं, खूप चांगला श्लोक आहे. तुम्ही तुम्हाला कधी उपदेश करता का?
तुम्ही तुम्हाला कधी समजावून सांगता का? सांगितलं पाहिजे. आपण आपल्याशी बोललोय. गाडगे बाबा एक ठिकाणी भिक्षा मागायला गेले. बाई पुरणपोळी करत होती. गाडगे बाबा म्हटले, बाई मला पुरणपोळी वाढ बरं का. जवळच तिचा नवरा बसला होता. खूप दिवसापासून पुरणपोळी खाल्ली नव्हती त्यांनी, आज खायची होती. उठला, काठी घेतली, गाडगे बाबाच्या पाठीत दोन चार काठ्या मारल्या. गाडगे बाबा निघाले पुढच्या घरी आणि स्वतःलाच म्हणतात, तुला पोळी खायची होती का? खायची होती का पोळी? खा ना पोळी, आता खा पोळी. स्वतःशी बोलत जा. स्वतःशी बोलणं हे फार महत्त्वाचं आहे. नंतर देवाशी बोला. असा हा श्लोक कधीतरी ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस मी या श्लोकावर बोलेल. मला अवसर प्राप्त करून दिला जायराज बाबा यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कदाचित जास्त बोललो असेल, मला क्षमा करा. आणि एवढं बोलतो आणि माझे शब्द संपवतो. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
धन्यवाद.